समर्थ श्रीराम. भाग चौतीस. पंढरपूरहून परत आल्यावर काही दिवस गेले आणि परत आपल्या गुरुच्या दर्शनासाठी जाण्याची भाषा महाराज बोलू लागले. आईने जेव्हा हे ऐकलं तेव्हा ती म्हणाली, तुला काय वाटेल ते करायचंय ते कर, पण जिकडे जाशील ना तिकडे आपल्या बायकोला घेऊन जा म्हणजे झालं. तिला घरी ठेवून तू एकटा जाऊ नको. आई असं बोलली ते खरंच, पण सरस्वती सरस्वतीला देखील महाराजांच्या संगतीची खरी चटक लागली होती. म्हणून ते जायला निघाले की आपण त्यांच्याबरोबर जायचं असा तिने निश्चय केला. शिवाय महाराज कित्येक प्रसंगी तुकामाईंच्याही गोष्टी सांगत असायचे. त्या ऐकून त्यांचं दर्शन घ्यायला येहळेगावला जावं असं तिला सारखं वाटायचं. जाण्याचं ज्यावेळी ठरलं तेव्हा महाराजांनी तिची समजूत घालण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण ती घरी राहायला कबूल होईना. प्रवासाच्या कष्टांचं, वाटेमधल्या संकटांचं महाराजांनी भरपूर वर्णन केलं, पण तिचा निश्चय काही ढळेना. शेवटी सन अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये एके दिवशी मध्यरात्री महाराज एकदम जायला निघाले. त्यांच्या मागोमाग सरस्वती पण तशीच निघाली. महाराज रागवले तरी ती गप्पच राहिली, म्हणून ते पळू लागले, पण तीही त्यांच्या मागे पळू लागली. शेवटी त्यांनी आपल्या पायांनी मागच्या मागे तिला दगड फेकून मारायला सुरुवात केली. अर्थात ते दगड अशा रीतीने मारले खुबीने की ते अगदी तिच्या जवळून जावेत, पण तिला लागू मात्र नाही येत. तरी देखील सरस्वती निर्भयपणे त्यांच्या मागे पळतच राहिली. तेव्हा महाराज फार प्रसन्न झाले आणि कौतुकाने म्हणाले, बरं चल, तुकामाईंच्या दर्शनाला यायला तू खरी लायक आहेस. बरोबर बाई माणूस असल्याने मजल दरमजल करीत महाराज जरा सावकाश येहळेगावला पोहोचले. सुदैवाने त्यावेळी तुकामाईच घरी होते. त्यांना पाहिल्याबरोबर महाराजांनी साष्टांग नमस्कार केला. लगेच सरस्वतीने देखील नमस्कार केला. त्या दोघांना पाहून तुकामाईंना इतका आनंद झाला की त्यांनी मुद्दाम साखर मागवून घेतली आणि आपल्या हाताने दोघांच्या तोंडात घातली. त्यांनी त्या दोघांना आठ दिवस ठेवून घेतलं आणि कधी कोणाचं केलं नव्हतं असं त्यांचं, विशेषतः सुनबाईंचं कौतुक केलं. तिथून निघायच्या दिवशी सरस्वती पाया पडायला आली तेव्हा तुकामाईंनी तिला सहज विच विचारलं, माय तुला काय पाहिजे? ती म्हणाली, महाराजांसारखा यांच्यासारखा मुलगा मला व्हावा, एवढीच माझी इच्छा आहे. तिचं ते मागणं ऐकून गुरु शिष्य दोघेही हसले, पण श्री तुकामाई तथास्तु बोलले. त्यांनी खण आणि नारळाने तिची ओटी भरली आणि मोठ्या प्रेमाने दोघांना निरोप दिला. येहळेगाव सोडल्यानंतर महाराज तिला म्हणाले, तुकामाईंजवळ तू काय मागितलंस हे? हे मागण्यामध्ये तू मोठी चूकच केलीस बघ. या जगातली कोणतीही वस्तू ते देऊ शकतील हे खरं, पण या वस्तूचा अशाश्वतपणा काढून ती कशी आपल्याला मिळेल? त्यांच्या कृपेने मुलगा होईल, पण तो अल्पायुषी होईल.
सरस्वतीला देखील आता या गोष्टीचं अत्यंत वाईट वाटलं, पण आलेली संधी अशा रीतीने गमावल्यामुळे आता इलाज नव्हता. तेव्हा मोठ्या काकुळतेने तिने महाराजांना म्हटलं, माझ्या स्त्री बुद्धीने मला फसवलं हो, त्याबद्दल मला अत्यंत वाईट वाटतंय. पण आपण या देहाचे धनी आहात ना, त्याचं सार्थक करणं आपल्या हातात आहे. तो मार्ग मला दाखवा. हे ऐकून तिला योग दीक्षा देण्याचं महाराजांनी ठरवलं आणि तिला घेऊन नाशिकला आले. नाशिकला गंगेच्या काठी असलेल्या एका मंदिरामध्ये दोघेजण उतरले. मग पहिल्याने महाराजांनी सरस्वतीला जोगीण बनवली. म्हणजे वडाचा चीक लावून त्यांनी तिच्या केसांच्या जटा वळल्या, हातातल्या बांगड्या काढून तिथे तुळशीच्या माळा बांधल्या, गळ्यातली मंगळसूत्र गळ्यातलं मंगळसूत्र काढलं आणि तिथे तुळशीची माळ घातली, कपाळाचं कुंकू काढलं आणि तिथे भस्म लावलं, रंगीत लुगड्याच्या ऐवजी पांढरं पातळ नेसवलं आणि तिच्या हातामध्ये रुद्राक्षाची माळ दिली. सरस्वती गोरी, दिसायला तरतरीत, सुरेख होती. सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचं तिचं वय होतं, म्हणून तिला जोगीण बनवल्यावर तर ती फारच तेजस्वी दिसू लागली. मंदिरामध्ये श्री महाराज एका कोपऱ्यात बसायचे आणि ती समोरच्या कोपऱ्यात बसायची. चार आठ दिवस गेल्यानंतर एक फौजदार तिथे आला. ही बाई कोण आहे याची त्यांनी चौकशी केली. तेव्हा समोरच्या कोपऱ्यात बसलेल्या बैराग्याबरोबर ती आलेली आहे असं तिला कळलं, त्याला कळलं. महाराजांच्या विषयी त्याचा गैरसमज झाला आणि सरस्वतीबद्दल त्याच्या मनामध्ये किल्मिष उत्पन्न झाला आणि तो तिच्याशी लघळपणा करू लागला. दोन तीन दिवस तिने हा त्रास सोसला आणि महाराजही स्वस्थपणे सर्व प्रकार पाहत होते. चौथ्या दिवशी मात्र जेव्हा तो महाराजांना काही टाकून बोलला तेव्हा सरस्वती एखाद्या नागिणीप्रमाणे उसळली आणि त्याला म्हणाली, मेल्या खबरदार, पुन्हा या मंदिरात पाय टाकशील तर तुझं वाटोळं करीन. चल आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तिचा आविर्भाव या प्रसंगी इतका उग्र होता की फौजदाराचे धाबे दणाणले. मुकाट्याने तो तिथून चालता झाला. महाराजांनी सरस्वत सरस्वतीला योग मार्गाचं रहस्य दाखवायला सुरुवात केली. पहिल्यांदा त्यांनी तिला सिद्धासन घालायला शिकवलं. नंतर श्वासाबरोबर नाम कसं घ्यावं हा अभ्यास करवून घेतला. हे साधल्यानंतर मानस पूजा शिकवून तिची धारणा दृढ केली. पुढे महाराजांनी तिला काही योग मुद्रा सांगितल्या आणि भगवंताचं ध्यान लावता येण्यापर्यंत तिची तयारी करवून घेतली. इतकं साधण्यास तिला सहा महिने मनापासून अभ्यास करावा लागला. नाशिकमधील हा काळ दोघांनी फार आनंदामध्ये घालवला. सरस्वती तर म्हणे की वनवासात असताना पंचवटीत श्रीरामचंद्रांच्या संगतीमध्ये सीतेनी आनंदात दिवस घालवले, तसेच नाशिकला असताना माझे दिवस फार आनंदात गेले.
महाराज त्यावेळी भिक्षा मागून आणायचे, पण कित्येक वेळा भिक्षेला जाणं झालं नाही म्हणजे दोघांनाही उपोषण घडे. हे सर्व तिने आनंदाने सोसलं. महाराजांच्याकडे अनेक लोक यायचे. त्यांना ते परमार्थाच्या गोष्टी सांगून भगवंताच्या नामाला लावत. सरस्वतीची वृत्ती नामामध्ये तल्लीन होऊ लागली हे पाहिल्यानंतर तिला घरी परत पाठवण्याचे ठरवून महाराजांनी तिची समजूत घातली. नाशिकमध्येच कृष्णाजी त्र्यंबक या नावाचे एक गृहस्थ महाराजांचे शिष्य होते. त्यांच्यावर तिला घरी पोचवण्याची कामगिरी सोपवून महाराज उत्तरेकडे निघून गेले. कृष्णाजी पंतांनी अत्यंत प्रेमाने आणि आदराने गुरुपत्नीला आपल्या घरी नेलं. तिला साष्टांग नमस्कार घातला. कृष्णाजी पंतांच्या बायकोने सरस्वतीला न्हायला घातलं, तिच्या जटास सोडवल्या, तिच्या हातामध्ये बांगड्या भरल्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधलं, कपाळाला कुंकू लावलं, तिला साडी चोळी नेसवली आणि दोन दिवस आग्रहाने ठेवून घेतलं. नंतर कृष्णाजी पंत स्वतः तिला घेऊन निघाले आणि नात्यापुत्याला तिची सख्खी बहीण होती तिच्या घरी त्यांनी तिला आणून सोडली. सरस्वती तिथे आली आहे हे कळल्यावर तिचे आईबाप आणि इतर नातेवाईक तिला भेटायला आले. प्रवासामधल्या अनेक गमती जमती सांगत असताना आपण तुकामाईंना कसे भेटलो, त्यांच्याजवळ मुलगा कसा मागितला, नंतर नाशिक येथे योगसाधन कसं केलं, त्यामध्ये आपल्याला कधी कधी उपास कसे घडले वगैरे गोष्टींचं वर्णन तिने केलं. ते ऐकून तिच्या आईला वाईट वाटलं. म्हणाली, बाळ तुला फार कष्ट झाले ग, पण आता त्याला इलाज नाही, तुझ्या दैवामध्ये असंच लिहिलेलं होतं. असं बोलून तेव्हा जेव्हा तिने आपल्या डोळ्यांना पाणी आणलं तेव्हा सरस्वती आपल्या आईबापांना म्हणाली, कसं सांगू मी तुम्हाला, तुमचं भाग्य थोर म्हणून तुम्हाला हा जावई मिळालाय, हे मात्र विसरू नका बरं. त्यांनी माझं कल्याण केलंय, कोट कल्याण. नंतर गोंदवलेला पत्र धाडून काही दिवसांनी ती सासू सासऱ्यांना भेटायला गेली. महाराजांची खुशाली सांगून तिने त्यांना समाधान केलं, त्यांचं समाधान केलं. त्यांना देखील आपल्या प्रवासातल्या गमती जमती प्रसंग तिने सांगितले आणि महाराज फार अलौकिक पुरुष आहेत ही साक्ष त्यांना पटवून दिली. यावेळी ती गोंदवल्यालाच राहिली आणि आपल्या ध्यानधारणेचा अभ्यास तिने पूर्ववत चालू ठेवला. घरातलं काम चालू असताना तिचं नामस्मरण सारखं चालू असायचं. आपल्या मानसपूजेमध्ये ती महाराजांचीच पूजा करीत असल्यामुळे ज्या दिवशी तिची वृत्ती विशेष तल्लीन होई त्या दिवशी प्र महाराज प्रत्यक्ष भेटल्याचा आनंद तिला व्हायचा. इकडे महाराज नाशिकहून निघाले आणि सरळ इंदूरला गेले. तिथून काशीला आणि काशीहून अयोध्येला पोचले. अयोध्येहून नैमिषारण्यात गेले आणि तिथे काही दिवस राहून परत गोंदवल्याला आले. यावेळी जवळजवळ दहा महिन्यांनी महाराज परत आले होते. त्यानंतर मात्र दोन तीन वर्ष ते गोंदवल्याहून कुठे बाहेर गेले नाहीत. श्रीराम समर्थ. श्रीराम.